लागलेली आहे या निवडणुकी आपल्या कुटुंबातील मुलाची आणि आपली देखील लावाची चर्चा होते काय सांगणार या निवडणुकीबाबत चर्चा होते म्हणजे मी असताना आंबेडकर ही शिपाशाहू फुले विचाराचा कार्यकर्ता आहे विचारा प्रेरित झालेला माणूस आहे मी आणि नंतर कसं आहे की मला समाजमुख कार्य करणे समाजमुख कार्यक्रम करणे का कार्य कार्य करण्याची का मला पहिल्यापासूनच आवड आहे आणि त्यातून बी जर आमचं कुठं नाव आलं असेल माझे किंवा माझ्या मुलांचे नाव आले असेल तर दिली संधी तर आम्ही गोंधळ घालणारच आहे संधी मिळाली तर गोंधळ घालणारच आहे आम्ही त्यात काय हे नाही आमची तयारी आहे गेले पंचवार्षिकला आपल्या कुटुंबामध्ये आपले थोडले बंधू दीपक खरेंना संधी दिली परंतु आज अवघ्या काही मत आणि पराभव झाला परंतु आता पुन्हा एकदा नव्याने तुम्हाला पुन्हा एकदा संधी मिळती आणि आता दोन्ही मोहिते पाटील आणि जानकर गट एकत्रित आहेत त्यामुळं मोठी ताकद या ठिकाणी आहे त्यामुळं कसा आपला निवडणुकीचा अंदाज असेल किंवा कसं राजकारण गणित असतील निवडणुकीचा अंदाज लागला म्हणून सांगा कारण फार अशा प्रबळ दोन्ही शक्ती एकत्र आलेल्या आहेत जानकर गट आणि मोहिते पाटील गट हे आणि त्यांचे पक्ष पक्षाचे कार्यकर्ते हे सर्व एकत्र आल्यामुळं विजय हा निश्चित आहे ज्याला तिकीट मिळाले त्याला विजय निश्चित आहे तिकीट मिळलं म्हणजे विजय निश्चित आहे यात काय तिळमात्र शंका नाही आता काल परवा महानगरपालिका असतील नगरपालिका असतील आणि इतर राज्यातले निवडणूक असतील इकडे वातावरण वेगळं दाखवलं जातं परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र एक शरदचंद्र पवार साहेबांच्या नावासाठी अजूनही कायम आहे याबाबत आपण काय सांगा मी निश्चित सांगेल आपणास की देशामध्ये असो वा महाराष्ट्रामध्ये कुठं कसं बी असू द्या पण आज दाग आहेत मोहिते पाटील आणि माळशिरस तालुका ह्याचं असं समीकरण आहे नेहमी ज्या बाजूला मोहिते पाटील त्या बाजूला विजय निश्चित आहे आणि त्यातनं पुन्हा ह्या शिखरावर कळस म्हणून उत्तम जानकर आहेत आता ही जे जानकर आणि मोहिते ज्या बाजूला असतील त्या बाजूला विजय निश्चित आहे आणि आपल्या तसं पाहिलं तर माळशिरस तालुक्याची एकच अशी आहे की आपला तालुका संगमावर हो आहे निरा आणि भीमा एकत्र येते असतील तसंच हा संगमावर आलेल्या प्रत्येकाचा उद्धारच होत असतो आणि झालेला आहे परंतु आत्ता तसेच जानकर आणि मोहिते पाटील हा एकत्र आला आहे त्यामुळे जे कोणी यांच्या सोबत असेल त्यांच्या बरोबरीनं असेल त्यांचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याचा विषय विजयी निश्चित ही काय सांगायची म्हणजे तिळमात्र शंका नाही गेले दोन तीन दिवसापासून जशा जिल्हा परिषदेच्या दंतुबाजी सुरू नाही किंवापासून घडून बंगल्यावरती कार्यकर्त्यांची मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळते त्यामध्ये आपणही होता आपण आपल्या उमेदवारीबाबत किंवा आपल्या कि मुलाच्या उमेदवारीबाबत चर्चा केली की लोकांचा रहाड जी आहे ती आज एक तीन आठवड्यात झालं चालू आहे मायसरज तालुक्यात आणि दोन्ही पार्टीची तिकीट मोहिते पाटीलचे कार्यकर्ते जा उत्तरराव जानकर पार्टीचे कार्यकर्ते जा कर, जा, जा, हे दोन्ही कार्यकर्ते दोघांना बी विचारात घेऊन दोघांनी एकामेकाच्या विचाराचं ही एकत्रपणा आणून आणि दोघांनी जे काही कार्यकर्ते आहेत त्यातली निवड करण्यासाठी काही कार्यकर्ते जानकराकडे येतात जानकर साहेबाकडे काही कार्यकर्ते ज्या हे मोहिती पाठवल्या जातात परंतु हे कार्यकर्त्यांची निवड हे ज्याने ज्याने आपापली बाजू मांडली ती ती ऐकून घेणार आणि त्यातून त्यांनी योग्यच न्यायप्रविष्ट ते निकाल देणार याची मला पूर्ण खात्री आहे उत्तमराव जानकरांनी जर आपल्याला संधी दिली तर आपण निवडणुकीमध्ये एकशे एक टक्का एकशे एक टक्का मी जानकर साहेबांनी जर दिली संधी आणि मोहिते पाटलांनी दिली संधी तर एकशे एक टक्का मी माझं तन मन धन पूर्ण पणास लावून मी याच्यामध्ये इलेक्शनला उतरणार यात काय म्हणजे कुणी सांगायची किंवा भविष्य करायची मला गरज नाही म्हणजे विजय निश्चित आहे हां विजय निश्चितच राहणार आहे धन्यवाद